तुमची पापणी फडफडण्यामागे असू शकतात ही कारणे. पापणी फडफडणे ही एक सामान्य प्रक्रिया असते, परंतु त्याची काही विशेष कारणे आहेत. खरं तर पापण्या फडफडण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे डोळ्यांचे मज्जातंतू. डोळे अतिशय नाजूक आणि संवेदनशील असतात, त्यामुळे काही कारणास्तव मज्जातंतूंमध्ये होणारी संवेदना पापण्यांना फडफडण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. काही वेळा पापणीचे फडफडणे आपोआप थांबते, परंतु कधीकधी तसे होण्यास वेळ लागतो. याचे मुख्य कारण म्हणजे जर तुम्ही थकलेले असाल आणि तुमचे डोळे थकलेले असतील तर यामुळे पापण्या फडफडू शकतात. तुम्ही जर बराच वेळ तुमचे डोळे वापरत असाल किंवा बराच वेळ संगणकावर काम करणे किंवा एखादे पुस्तक वाचणे यामुळे आपले डोळे थकून पापण्या फडफडू शकतात. तुमची दृष्टी जर कमकुवत असेल तर तुम्हाला पापण्या फडफडणे हा त्रास होऊ शकतो किंवा तुमच्या डोळ्यांच्या यंत्रणेत असंतुलन निर्माण झाले तर ते आपल्या डोळ्यांना सांगते की आपली दृष्टी कमकुवत होत आहे. डोळ्यातील कोरडेपणा हे देखील पापणी फडफडण्यामागचं एक कारण आहे. डोळे कोरडे पडले तर ही समस्या निर्माण होते. ॲलर्जीमुळे किंवा डोळ्यात जास्त पाणी साचल्यामुळे पापणी फडफडणे हा त्रास जाणवतो. तुम्हाला पुरेशी झोप मिळत नसेल तर ही समस्या उद्भवते. जर तुम्ही एखादे पुस्तक वाचले असेल किंवा बराच वेळ जागे राहिल्यानंतर तुमची पुरेशी झोप झाली नसेल तर तुमच्या पापण्या फडफडू शकतात. लॅपटॉप किंवा मोबाईलवर जास्त वेळ घालवल्यामुळे सुद्धा असा त्रास होऊ शकतो. सतत पापण्या फडफडत असतील तर तुम्हाला डोळ्यांच्या स्नायूंशी संबंधित काही समस्या असू शकतात. जर तुमच्या पापण्या नेहमी फडफडत असतील तर एकदा डोळ्यांची तपासणी करून घ्या. तुमच्या चष्म्याच्या नंबरमध्ये काही बदल झाला आहे का हे एकदा तपासून पहा. अतितणावामुळेही पापण्या फडफडू शकतात. जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल कायम चिंतेत असाल आणि सतत त्याबद्दल विचार करत असाल तर त्यामुळे तणाव वाढतो आणि त्यामुळे पापण्या फडफडण्याची शक्यता वाढते.
शरीरात मॅग्नेशियमची कमतरता असेल तर पापण्या फडफडू शकतात. तसेच चहा, कॉफी, अल्कोहोलचे जास्त सेवन केल्यामुळे हा त्रास जाणवतो. तुमच्या डोळ्याच्या स्नायूंवर ताण आल्याने किंवा ते खेचले गेल्यामुळे पापण्या फडफडू लागतात. मानसिक आणि शारीरिक विकारांमुळे तुम्हाला थकवा आल्यास अधिक वेळा डोळे मिचकावण्याची समस्या होऊन पापण्या फडफडू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.